नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण तळेगाव स्टेशन या भागात असणारे आनंदनगर या ठिकाणी ब गोविंद भक्ती कुटीर या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी आंबा महोत्सवाचं अतिशय सुंदर असं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा सुद्धा लाभ घेतलेला आहे. आत्ता आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की नक्की भविष्यामध्ये अनेक भाविकांसाठी काय आयोजन असणार आहे. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण आता या ठिकाणी खूप सुंदर असा प्रोग्राम झालेला आहे, तर पुढचं आणखी तुमची संकल्पना काय असणार आहे?
तर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन रावेतची एक छोटी शाखा आपल्या तळेगावमध्ये आहे.
बरं.
गोविंद भक्ती कुटीर म्हणून आपण इथं कार्य करतो.
बरं.
प्रत्येक गुरुवारी आपल्याला इथं सत्संग असतो.
साधारण किती वर्षापासून आहे असं सांगू शकता?
हे अठरा वर्षांपासून जवळजवळ सुरू आहे.
अठरा वर्षापासून चालू.
हा, तर आता आपण पाहिलं आहे की या आपण नंदाई या बिल्डिंगमध्ये आपले विग्रह आहेत.
बरं.
आपण इथं प्रवचन आणि भक्तांना वेगवेगळ्या आध्यात्मिक प्रेरणा द्यायचा प्रयत्न करत असतो.
बरं.
तर यामध्ये आता पन्नास लोक जास्त बसू शकतात, पण आता आपण पाहत आहोत की दीडशे लोकांनी हा जवळजवळ कार्यक्रम अटेंड केलेला आहे आणि ही जागा आता आपल्याला अपुरी पडायला लागलेली आहे.
बरं, नक्कीच. बरं.
तर आपण त्या संदर्भात आम्ही मागील कित्येक वर्षांपासून पाठपुरावा करत होतो. तर आम्हाला सहा गुंठे जागा मिळत आहे आणि आम्ही ती विकत घेत आहोत आम्ही.
बरं.
तर सहा हजार स्क्वेअर फूट आम्ही विकत घेतोय आणि त्याच्यामध्ये आम्ही आव्हान करतो सर्व भाविकांना आणि तळेगाव वासियातल्या पंचक्रोशी मधल्या सर्व भाविकांना की या भूदानामध्ये त्यांनी सहभाग घ्यावा. आम्ही असं ठरवलेलं आहे की एका स्क्वेअर फूटला दोन हजार रुपये अशा पद्धतीनं आम्ही लोकांकडून दानाचे आवाहन करत आहोत.
बरं.
तर तळेगाव पंचक्रोशीमध्ये अतिशय दानशूर लोक आहेत आणि निश्चितपणे ह्या जो आध्यात्मिक क्रांती घडणार आहे, कारण आज आपण पाहतोय समाजामध्ये सगळेजण सुखाच्या शोधात आहेत, सगळेजण पैसे कमवत आहेत, खूप धावपळ करतायत, पण आतून हृदयातून ते संतुष्ट नाही, आत्मशांती आत्मसुख नाहीये.
बरं. बरं, नक्कीच. नक्कीच.
तर ते आध्यात्मिक आणि भक्ती मार्गात आहे. तर सर्व ह्या पंचक्रोशीतल्या लोकांना एक असं ठिकाण मिळेल की जिथं त्यांचं हृदय शुद्ध हो होण्यासाठी त्यांच्या ज्या मनाला जे क्लेश आहेत ते त्यातून बाहेर पडून एक शुद्ध भक्ती जी भगवद्गीता आणि श्रीमद भागवतवरती आधारित आहे, तर अशी शुद्ध भक्ती देण्याचं काम असे हे सेंटर करणार.
बरं.
तरी सर्वांना नम्र निवेदन आहे ह्या तुमच्या माध्यमातून सर्व तळेगाव पंचक्रोशी येथील भाविकांना की पुढे येऊन सढळ हाताने या भूदानामध्ये त्यांनी सहभाग घ्यावा.
साधारण एक मनुष्य किती घेऊ शकतो, म्हणजे एक स्क्वेअर फूट किंवा त्याच्यापेक्षा
एक स्क्वेअर फूट घेऊ शकतो, अकरा स्क्वेअर फूट घेऊ शकतो किंवा एकशे एक स्क्वेअर फूट सुद्धा घेऊ शकतो. एक स्क्वेअर फूट इच्छा असेल तसं.
जशी त्यांची इच्छा असेल तसं ते करू शकतो.
अकरा स्क्वेअर फूट जर त्यांनी घेतलं तर आम्ही नरसिंह यज्ञ करणार आहोत.
बरं.
तर त्या नरसिंह यज्ञासाठी आम्ही त्यांना यजमान म्हणून बोलवणार आहोत.
बरं, तर यासाठी संपर्क नंबर आपण काय द्याल?
अकरा स्क्वेअर फूट.
आणि
तर त्यासाठी संपर्क नंबर आहे दिलीप नवगिरे म्हणून आहे आमचे भक्त, तर त्यांचा नंबर आहे Eight six double zero one two triple three one. पुन्हा मी पुन्हा एकदा सांगतो, eight six double zero one two triple three one.
अ, पुन्हा एकदा नंबर सांगा.
तर हा नंबर आहे, या नंबरवर संपर्क करावा किंवा मेसेज केला तरी चालेल, आम्ही तुम्हाला संपर्क करू.
बरं. आणि प्रत्यक्ष भेटायचं असेल तर कुठे भेटावं लागेल असं काय?
प्रत्यक्ष भेटायचं असेल तर गोविंद भक्ती कुटीर येथे रविवारी सकाळी आठ वाजता किंवा गुरुवारी संध्याकाळी सात वाजता आम्ही इथे उपलब्ध असतो, तुम्ही भेटू शकता.
नक्कीच, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप हरे कृष्ण.